हाय सगळ्यांना, शुभ शुक्रवार. तर आज आहे शुक्रवार, तर आज आहे हरतालिका. तर हरतालिकाची पूजा माझ्या आत्ताच झाली आहे. सकाळधरनं हे आण ते आण, तरी चिवनिकाला वाळू आणून दिलती, आगाडा हराळी तिने आणून दिलं. तर मग सकाळी मग मी इथनं पालवी आपली गोळा केली, वाळू वगैरे धुतली, मग पूजा मांडली. बघा आत्ताच सगळी पूजा झाली माझी करून. म्हटलं चला, तर हरतालिकाची पूजा का करतात, तर म्हणजे आपल्यासारख्या लग्न झालेल्या महिला ज्या असतात त्या आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या पतीसाठी हा व्रत करतात हरतालिकाचा. आणि ज्यांचे लग्न होणार असतील, म्हणजे होणार आहेत, त्यांनी हा उपवास काय करायचा की आपल्याला चांगला पती मिळावा, बरोबर? त्यामुळे हा उपवास करतात. तर बरेच जण म्हणजे सगळ्यांचाच उपवास असतो, तर माझा पण उपवास आहे. चिवताईनी पण धरला, मग मी धरला की ती म्हणते मला पण धरायचं आहे. तर बघा अशी एकंदरीत माझी पूजा झाली आहे. घरात फळं होती, पेरू या सफरचंद. म्हणलं चला आता पूजा मांडली आहे, एक व्हिडिओ काढूया छानपैकी मस्तपैकी. तर उद्या आहे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे उद्याच्याला. तर चालली इकडं पण तयारी. तर दादाने हो का सगळा राडा काढून ठेवलाय, सगळे फुलं बिलं काढून ठेवलेत, सगळं आवरून ठेवले हो का त्याने. चाललंय आता तुम्हाला दाखवीलच कसं डेकोरेशन करणार आहे आम्ही, जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे, होता येईल एवढं जरा वेगळं. आणि त्यात आमच्या दादाला खूप नाद आहे ना, त्यामुळे माझं काम अजून हलकं होतं आहे, म्हणजे कारण ह्यांना कामामुळं काय जमत नाही. तर बसवायचेत. तर म्हटलं चला सकाळ सकाळी एक व्हिडिओ काढूया. व्हिडिओ चालण्यात बरेच दिवस झालं, काय शूट पण केले नव्हते की जेणेकरून लगेच सोडता येईल. मग चला आता गणपती गौरांचे व्हिडिओ तर तुम्हाला येणारच आहेत माझे, आणि तुमचे पण मला बघायला मिळतील, तुमचे पण व्हिडिओ टाका. तोपर्यंत बाय. हा छोटासा व्हिडिओ, आज आहे उपवास, म्हटलं चला काढूया. काय काळूराम, काळ्याने पण आमचा उपवास धरला, दिसतोय का तुम्हाला? थांबा थांबा, का दिसला का? बरेच जण म्हणतात तुम्ही कुठनं मांजर आणलं हो काळं, चांगलं असतं घरात असलेलं. तर म्हटलं आणले आमच्या सासऱ्यांनी, त्यांच्या मित्रांनी दिलं ते सासऱ्यांना, तर आणले. काळूराम, काळूबाई हाय हा, हो का? भूक लागली का? भूक जर लागली का नाही त्याची वाटी भरूनच ठेवावी लागते, नाहीतर कुठं पण मग लगेच उड्या मारा सुरुवात करणार. चला तोपर्यंत बाय सगळ्यांना, आणि पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला हरतालिकाच्या खूप खूप शुभेच्छा. तोपर्यंत बाय सगळ्यांना.